पर्यटकांना उपलब्ध करून दिलं काय आपल्या आपल्या भावना आहेत आणि काय भविष्य पर्यटकांच्या दृष्टीने मी अनेक वेळा असं सांगितलंय की छावा चित्रपट आता सहा महिन्यापूर्वी आला पण छावा चित्रपट याच्या अगोदर दीड वर्ष आहे महाराष्ट्रातला छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा हा रत्नागिरीमध्ये उभं करण्यामध्ये रत्नागिरी करून येत आहे आज छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याच्या ऐतिहाशी जी नगरपालिकेशी तीन हजार स्क्वेअर फीटची जागा होती त्याच्यामध्ये संभाजी महाराजांचं चरित्र नक्की कशा पद्धतीनं होतं हे पर्यटकांना तर कळलंच पाहिजे पण आमच्या भावी पिढीला देखील कळलं पाहिजे त्या भावनेतनं हा प्रकल्प आम्ही उभा करण्याचा निर्णय घेतला होता त्याला सुमारे दोन कोटी रुपये खर्च आला आहे आणि मी से से जनी है जे जे स्कूल ऑफ आर्ट्सचे आमचे ज्यांनी हे बनवलं त्यांचं देखील मनापासून कौतुक करतो त्या संपूर्ण चित्रांमध्ये शिल्पचित्रांमध्ये आपल्या एक लक्षात आलं असेल की जिवंतपण आहे आणि छत्रपती संभाजी महाराजांचं कर्तृत्व देखील दडलेलं आहे आणि हे कर्तृत्व शालेय विद्यार्थ्यांना कळावं शालेय विद्यार्थ्यांना छत्रपती संभाजी महाराजांबद्दल माहिती असावी या निमित्तानं प्रकल्प उभा करण्याचा निर्णय घेतला होता आणि त्याच्यामध्ये आज आम्ही यशस्वी झालो गेल्या दोन वर्ष आपण एक वाक्य बोललो होतं की रत्नागिरी महाराष्ट्रात नवी देशातले करणस्थळ बनेल त्याची वाटचाल आहे सुरुवात आहे म्हणायची किंवा नाही त्याच्या अगोदर मी दोन हजार चारला असं निवडून आलो तेव्हा बोललो होतो की मला रत्नागिरी शहर हे बारामतीसारखं बनवायचं आहे आता बारामती मी त्यावेळी बघितलेलं नव्हतं पण आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं एक महिन्यापूर्वी बारामतीचे आमदार आणि राज्याचे उपमुख्यमंत्री या सगळ्या परिसराला भेट द्यायला इथं आले होते आणि जे काही रत्नागिरीमध्ये आपण बनवलेलं आहे ते बीडमध्ये असेल छत्रपती संभाजीनगरला असेल किंवा पुण्यामध्ये असेल करण्याचा निर्णय त्यांनी घेतला आहे याचा अर्थ आपली पर्यटनाची वाटचाल ही योग्य दिशेनं चालू आहे दोन वर्षामध्ये नवीन पर्यटकांना अनेक बांधणं निर्माण झाली भविष्यामध्ये काही आता पर्यटकांना आणखी काही घेऊ इच्छित या स्थळाच्याच बाजूला जर आपण बघितलं तर देशातला पहिला डी मल्टीमीडिया शो हा सुरू आहे तीनशे लोकांना बसण्याची कॅपॅसिटी आहे आणि मला सांगताना आनंद होतो की जर पाऊस पडला नसता तर किमान एक लाख लोकांनी तो देखील शो बघितला आता ह्याच्यामध्ये रत्नागिरीकर तो शो किती वेळा बघतात किंवा इथं किती वेळा आले ते मला माहीत नाही परंतु पंधरा दिवसापूर्वी ज्यावेळी मी रत्नागिरी शहराच्या हॉटेलची माहिती काढली त्यावेळी रत्नागिरी शहरामध्ये एकही हॉटेलमध्ये रूम शिल्लक नव्हती याचा अर्थ रत्नागिरी शहर बघायला पर्यटक येत आहेत परराज्यातनं येत आहेत आपल्या राज्यातनं येत आहेत आणि परदेशातनं देखील येत पुढचा टप्पा हा मालगुणचं प्राणी संग्रहालय असेल पुढचा टप्पा एक वर्षामध्ये देशातलं सगळ्यात चांगलं मोठं प्राणी संग्रहालय ते एकशे साठ कोटी रुपये खर्च करून आपण रत्नागिरीमध्ये उभं करतोय मालगुडला उभं करतोय पण त्याच्या अगोदर अजून एक रत्नागिरीला भूषण वाटेल असा प्रकल्प आपण पांढऱ्या समुद्रावर उभा करतोय आपण देखील तो बघितलेला आहे दोनशे साठ कोटीचा बंधारा हा तयार झाला आहे आणि त्याच्यावर ज्यावेळी सुशोभीकरण होईल त्यावेळी कोणालाही मुंबईमध्ये जायची देखील आवश्यकता नाही आणि परदेशामध्ये देखील जाण्याची आवश्यकता नाही जे का आहे ते आपल्या रत्नागिरीतच निसर्ग आहे ती बोलण्याची संधी रत्नागिरीकरांना नक्की नाही